नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्री सेवागिरी महाराजांचं मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येतं येत्या सत्तावीस डिसेंबरला. मित्रांनो, या मैदानात प्रत्येकजण टॉप पायऱ्यामध्येच येणार, कारण मित्रांनो हे मानाचं मैदान आहे. तसेच मित्रांनो, वडकी मैदानात हिंदकेसरी झालेला शिरसवडीचा रायफल मित्रांनो, या मैदानात मित्रांनो रायफलचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. वडकी मैदान mathur आणि रायफलने चांगला असं गाजवलं आणि आता शिरसवडीची रायफल सज्ज झाला आहे तो म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. तर मित्रांनो, कोण असेल शिरसवडीच्या रायफलचा पायरा? तर मित्रांनो, शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरीला शंभर टक्के आपला रायफल पळताना दिसेल. मित्रांनो, शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे आणि मित्रांनो पाखऱ्या आणि रायफलला चांगला असं स्पीड लागेल. रायफल तर मित्रांनो पब्लिकचा भिताड आहे मित्रांनो, आणि पाखऱ्यासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. मागेच झालेल्या मैदानात मित्रांनो पाखऱ्या आणि संभाजीनगरच्या अर्जुनने एक नंबर केला होता. तसेच मित्रांनो रायफलने सुद्धा mathurसोबत हिंदकेसरी झाला आहे वडकी मैदानात. त्याच्यामुळे मित्रांनो चांगला असा एक टॉप पायरा आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो पुढील टॉपच्या नंदींचे पैरे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.